भारतामधलं असं पहिलं गाव आहे की प्रत्येकाच्या घरात लायब्ररी आहे. आता मी table landची माहिती देतो तुम्हाला. हा जो table land आहे ना, हा आयनिक बॉक्स म्हणतात त्याला. पुढला जो ग्राउंड आहे ना, त्या ग्राउंडला हिंदी पिक्चरच्या शूटिंग 300 पेक्षा जास्त झाल्या. त्या ग्राउंडला बाजीराव मस्तानी, मंगल पांडे, मेरा पिक्चर, राजा हिंदुस्थान.
ठीक आहे, गंगाजल, सिंगम. सिंगममध्ये तुम्ही जो सीन पाहिला असेल, अजय देवगण पाण्यातून वरती येतो, नमस्कार करतो, तो इथे लोकेट झाला. ठीक आहे, दबंग 2 मधले लास्टला फायटिंग आहे पाण्याजवळ, ती पण इथेच आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्लॉगमध्ये. आज आपण निघालो आहे mahablaeshwarला, म्हणजेच panchgani, mahablaeshwar आणि आपण थोडंसं पुढे जाऊन प्रतापगड पायथ्याचे शिवकालीन जे गाव आहे ते पाहणार आहोत. तर आता पहिल्यांदा आपण जाताना नाना फडणवीस वाडा वाईमध्ये जो आहे तिथे जाणार आहे. तर नाना फडणवीस वाड्याबद्दल थोडीशी माहिती तुम्ही स्टार्टिंगला जे काकांनी सांगितलं ते ऐकलीच असेल. सॉरी, काकांनी नाही, गणेश कदमनी जी माहिती सांगितली स्टार्टिंगला ती थोडीशी ऐकली असेल. व्यवस्थित माहिती तुम्हाला पुढे भेटेल. आणि तसंच आपण थोडंसं तिथे डान्स म्हणजे रील शूट वगैरे केला, ते पण गोष्ट तुम्हाला दिसेल. आजचा दिवस हा इतका भारी होता, म्हणजे सकाळी निघालो, एवढा काय पाऊस लागला नाही. जेव्हा राईड स्टार्ट केली जास्त काही पाऊस लागला नाही आणि निसर्ग इतकं भारी झालं होतं ना, पूर्ण असं म्हणजे सगळं हिरवळ वातावरण झालेलं, सगळं जिथं बघावं तिथं फक्त हिरवळ वातावरण आणि असं आभाळ. आणि ह्या अशा स्ट्रेट हायवेवरतून आम्ही सगळे निघालो. आजचा दिवस एकदम चांगला असा सकाळपर्यंत तरी होता. त्याच्यानंतरचे गोष्टी कशा झाल्या काय झाल्या ते तुम्ही बघू शकता. तर चला पुढील गोष्टीला आपण कंटिन्यू करू. आणि मुद्दा असा आहे की हा vlog आहे की motovlog नाही आहे, म्हणजे motovlogच आहे पण तो हेल्मेट माउंट नाही आहे. हा आहे, मी आता व्हॉइस ओव्हर करतो आहे. ॲक्च्युली सीन कसा झाला आहे की आपण जेव्हा राईड स्टार्ट करतो तो राईडच्या स्टार्टलाच काय झालं, माउंट जो होता आपला जे माउंट, तो माउंट करता करता तो पडला खाली. सो माय बॅड की आपला तरी पण बेस्ट शॉट्स घ्यायचं काम यशने केलेलं आहे. आणि आता त्याला सोन्याहून सुहागा करायचं म्हणजे मी व्हॉइस ओव्हर करतो. सो बघू, एन्जॉय करा तुम्ही vlog, कसं वाटतंय आणि तेवढं फक्त कमेंटमध्ये सांगा. Let's go.
आणि अशा प्रकारे आपण थोडंसं पुण्यापासून पुढे आलो आणि वाईकडून राईट टर्न घेतला. तिथे आपण नाना फडणवीस वाडा या लोकेशनला आता थोड्या वेळात पोहोचतो आहे. तर तेथील माहिती आपल्याला सविस्तर माहिती आपल्याला पुढे आपले TRCचे कोऑर्डिनेटर गणेश कदम हे आपल्याला देतील. चला,
ठीक आहे, तर मेणवली घाट बघायचं आहे. तिथे वसईवरून आणलेली सगळ्यात मोठी घंटा आहे. ठीक आहे, वसईच्या चर्चमधली घंटा इथे आहे, त्याच्यासाठी स्पेशल मंदिर बांधलंय आणि शूटिंग लोकेशन आहे. मराठीतले मोस्ट ऑफ पिक्चर इथे शूट झालेत, हिंदीमधले पण बरेच झालेत, भोजपुरी पण झालेत. ठीक आहे, गंगाजल, सिंगम, सिंगममध्ये तुम्ही जो सीन पाहिला असेल अजय देवगण पाण्यातून वरती येतो नमस्कार करतो, तो इथे लोकेट झाला. ठीक आहे, दबंग 2 मधले लास्टला फायटिंग आहे पाण्याजवळ, ती पण इथेच आहे. ठीक आहे, आणि हा नाना फडणवीस वाडा आहे, एक आपल्या पुण्यामध्ये नानावाडा, हा दुसरा आहे. इथे आतमध्ये पण शूटिंगसाठी परमिशन असते. इथे शूटिंग बऱ्याच पिक्चरचं शूटिंग झालं, पावनखिंडचं वगैरे शूटिंग इथे आतमध्येच झालं. जे वाडे दाखवतात ऐतिहासिक चित्रपटामध्ये ते आतमध्येच आहे. आतमध्ये त्यांनी वापरलेल्या सगळ्या गोष्टी आहेत.
असा सगळा पावसाचा मौसम आहे आणि आपण चाललो आहे ते दादांनी सांगितलं त्याप्रमाणे बघायला. तर चला, आणि पावसाळा चालू आहे आणि इकडं यशमोरे काका आहेत, काकाच आहेत. <laughs> हे तात्या साहेब आहेत, तात्याच ना? हॅलो, विषय. चलो. आणि आता आपण जात आहोत त्या मंदिराकडे. मंदिराचं दर्शन घेऊन, देवाचं दर्शन घेऊन आपण थोड्या वेळाने निघणार इथून डायरेक्ट भोरगिरी, ते भोरगिरी नाही, panchgani. भोरगिरीच्या ब्लॉकमधून बाहेर रे विषय.
आगे है बरसात, पीछे है तूफान, मौसम बेईमान, कहाँ चले हम तुम।
मग असा ऑस्कर विनिंग परफॉर्मन्स करून आपण सगळ्यांनी मंदिराचं दर्शन घेतलं, देवाचं दर्शन घेतलं आणि आपल्या पुढच्या डेस्टिनेशनकडे गाडी बाहेर काढली. मग काय, चालू आहे पावसाचा विषय, आपला साईन सिग्नल्स आणि जोरदार पाऊस. पण खरंच जो एक्सपिरियन्स ह्या राईडला भेटला, पावसामध्ये राईड करायचा, आयुष्यात कधीच एवढा हेवी पाऊस आणि एवढे हेवी पाऊसमध्ये एवढं ऑर्गनाईज पद्धतीने गाड्या कधी पाहिल्या नव्हत्या. जेव्हा जेव्हा पाऊस व्हायचा तेव्हा तेव्हा ट्राफिक आणि नाही का पूर्णपणे अस्तव्यस्त झालेली आपली वाहतूक. आणि मग असंच बोलता बोलता आपण पोचलो पाचगणीला. पाचगणीमध्ये आपण जाताना पहिल्यांदा इथून असं जावं लागतं आहे, असा हा रस्ता आहे. आणि गेल्या गेल्या पहिल्यांदा दर्शन झाले रिव्हर्स वॉटरफॉलसारखं, म्हणजे वॉटरफॉल एवढा पण मोठा नव्हता, छोटंसं होतं, पण पाहायला खूप मजा आली. आणि नंतर या काकांनी आपल्याला पाचगणीबद्दलची सगळी माहिती दिली.
या गावाची एक रिक्वायरमेंट होती ईस्ट इंडिया कंपनीला युरोपची समरस असणारं एक वातावरण भारतामध्ये मॅच करायचं होतं की भारतातील ब्रिटिशांची मुलं शिकतील.
सो ॲडजस्ट करा आणि एन्जॉय.
अगोदर ब्रिटिश लोक आराम करण्याची आणि यायची, त्यावेळेला काहीतरी 7-8 घरं होती फक्त ब्रिटिशांची इथे. ही जी नगरपालिका आहे पाचगणीची ही ब्रिटिशकालीन आहे तेव्हाची. तर ब्रिटिशांची मुलं इथे शिक्षणाच्या मागे एकच कारण होतं, त्याचे panchgani गाव आहे हे भारतामधलं असं गाव आहे की तिथे एका दिवसाला 22 तास तुम्हाला ऑक्सिजन प्रोव्हाइड होतं इथे. या गावात तुम्हाला झाडं दिसतात उंच, याला म्हणतात सुचीपर्णी, सिल्वर ओक. ही झाडं 22 तास ऑक्सिजन देतात, म्हणून पॉप्युलेशन 10,000 आहे. शिकणारे स्टुडंट इथे 40,000 आहेत. 45 स्कूल आहेत ब्रिटिश कंडक्शनच्या, 125 वर्ष जुन्या आणि 150 प्रायव्हेट हॉस्टेल आहेत. या झाडाचा इफेक्ट असा आहे, तुम्ही जर आसाम, मणिपूर, मिझोरमला गेलात तर चहाच्या मळ्यामध्ये प्रत्येक 5 फुटाला तुम्हाला सिल्वर ओकचं झाड दिसेल. कारण ही झाडं दुसरं प्रॉफिट आहे, ही झाडं जमिनीखालचं पाणी मुळामध्ये स्टॉक करतात, दुसऱ्या झाडाला जमिनीखालून पाणी ट्रान्सफर करतात. त्या कारणामुळे तुम्ही जर मार्च आणि फेब्रुवारीला आलात तरी panchgani पावसाळ्यासारखी ग्रीन दिसते. ते या झाडांचा इफेक्ट आहे. ज्याला दमा आहे, या झाडाची जी कॅपॅसिटी आहे 22 तास ऑक्सिजन प्रोव्हाइड करते, ज्यांना दमा आहे त्याला विदाऊट हॉस्पिटल इथे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर इथे स्टे केला जातो. इथे हा जो डोंगराचा भाग दिसतो ना वरचा, इथे रेड सॉइल आहे सगळीकडे mahablaeshwar ला जाईपर्यंत. इथल्या रेड सॉइलला आयरन, सिलिकॉन, फॉस्फरस हे घटक जास्त आहेत, त्यामुळे स्ट्रॉबेरी, मलबेरी, रासबेरी येते. इथे चुकून तुम्हाला तांदळाची शेती, गव्हाची शेती दिसणार पण नाही. आणि इकडे जी शेती होते, तुम्ही स्ट्रॉबेरी तुम्ही लोक खाता ते इंडियन नाही, ऑस्ट्रेलियन फूड आहे, त्यामुळे कॅलिफोर्निया मेथड यूज होते. एका स्ट्रॉबेरीमध्ये तुम्हाला स्वीट चार्ली, कॅबेरोजा, कॅप्सिकम, निको ऑस्ट्रेलिया असे असते. तर मॅक्झिमम येणारा पर्यटक स्वीट चार्ली नावाची स्ट्रॉबेरी खायला पसंती देतो, कारण बाकीचं आहे त्यापासून ती आंबट असते. बाकीच्या ह्याच्यापासून जॅम, जेली, क्रश हे सगळं बनवलं जातं. आणि दुसरं मलबेरी येते, ब्लॅक आणि रेड मध्ये असते. रासबेरी ज्याच्या बॉडीमध्ये कॅल्शियम कमी आहे, मराठीमध्ये मलबेरीला तुती म्हणतात. ज्याच्या बॉडीमध्ये कॅल्शियम आहे कमी त्याला खाण्यासाठी रासबेरी असते. आणि समोर तुम्हाला ती सफेद घरं दिसतात ना त्या डोंगरामध्ये, ते पुस्तकांचं गाव विरार भारतामधलं असं पहिलं गाव आहे की प्रत्येकाच्या घरात लायब्ररी आहे तिथे. आता मी टेबल लँडची माहिती देतो तुम्हाला. हा जो table land आहे ना, हा आयनिक रॉक म्हणतात त्याला. ज्वालामुखीपासून त्याची उत्पत्ती झाली. त्याच्या आतमध्ये लोह आणि ॲल्युमिनियमचं प्रमाण आहे, त्यामुळे सकाळी 5:30 वाजता विदाऊट चप्पल घालून वॉकिंगला येतात, त्याने ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. हा एरिया फ्लॅट आहे, फ्लॅट एरिया 6.5 किलोमीटरचा आहे. ह्याला संस्कृतमध्ये कणी म्हणतात. कणी शब्दाचा अर्थ होतो अंगण. हा पहिला टेबल टॉप, त्या धुक्यामध्ये दोन दिसतात, तो चौथा आहे समोरचा, आणि कोपऱ्यामध्ये पाचवा, असे पाच गणे नाव आहे गावाचं. टेबल लँडचं या वैशिष्ट्य आहे, तुम्ही उत्तर साईडला पुढे इथे उभे राहा, तुम्हाला दक्षिण दिशा दिसत नाही, आणि दक्षिणेला उभं राहिल्यावर तुम्हाला उत्तर दिसत नाही. हा गोलपोस्टचा पुढला जो ग्राउंड आहे ना, त्या ग्राउंडला हिंदी पिक्चरच्या शूटिंग 300 पेक्षा जास्त झाल्या. त्या ग्राउंडला बाजीराव मस्तानी, मंगल पांडे, मेला पिक्चर, राजा हिंदुस्थानी, मंगल पांडे मधला मेला तो हत्तीगोळ्यांचा परेडचा सीन आहे तो इथला आहे. आणि शिवाजीराजे भोसले पिक्चर जुना कारवा, धर्मात्मा, सनी देओलचा नरसिंह, असे बरेच शूटिंग झाले. हा फुगारे असं बघितलंय, शाहरुख खान हनीमूनला स्वित्झर्लंडला जातो, ती रेलिंग दिसते का तुम्हाला? त्या रेलिंगच्या खाली स्वित्झर्लंड विदाऊट व्हिसा पासपोर्ट इकडं. तारे जमीन पर पिक्चरचा निवेदा स्कूल पाचगणीच आहे. त्या रेलिंगच्या इथला कृष्णा नदी दिसते, जी चेन्नई एक्सप्रेसचं कुंभनगाव, बाजीराव मस्तानीची आहे तिथलीच आहे. जेव्हा शूटिंग चालू होती ते दुर्बीणवाले काका 20-20 रुपये देऊन लाईव्ह शूटिंग दाखवत होते. त्या रेलिंगच्या इथला दोन नद्यांचा संगम आहे. बघण्यासारखी गोष्ट म्हणजे ती गुफा आहे जमिनीच्या खाली. ती गुफा बघा, राजांचा किल्ला आहे, कमळगड किल्ला आहे हा समोरचा. एरवी क्लायमेट चांगलं असलं त्या रायरेश्वर, राजगड हे किल्ले तुम्हाला.
मग काय, या गारटलेल्या वातावरणात आम्ही गारटलेली माणसं गरम होण्यासाठी गरम गरम चिप्स नाही, गरम चिप्स नाही, गरम गरम मॅगी आणि त्यासोबत चिप्स खायला लागलो. मॅगी एक नंबर होती आणि तसंच अजूनही थंडी काय पळाली नव्हती, त्याच्यामुळं अजून गरम होण्यासाठी आम्ही गाणी, गरम गरम गाणी म्हणायला लागलो. आता गरम गाणी काय नक्की हे तुम्हाला ऐकल्यावरच कळेल. नक्की आम्ही रायडर्सने म्हणलेले गाणे ऐका, एन्जॉय करा.
जब जब तू चली जाती है पड़े हो बादल मुझ पर। जब आंखें बंद होती है बस तू साथ होती है, तेरी यादों के तकिए पे बस रात मेरी सोती है। क्यों क्यों दूर है यूं मुझसे, तुझे चाहता हूँ पूरे दिल से। सुन ले मेरी आरज़ू, तू ही मेरी जान है, तू ही मेरा जहान है, तू ही है सब कुछ मेरा। खामोशियाँ आवाज है, तुम सुनने को आओ कभी।
गेला का नाही?
खिल जाएंगी तो बुलाओ कभी। बेकरार है बात करने को, कह दे तो इनको खामोशियाँ तेरी मेरी खामोशियाँ।